पारू या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत. प्रेक्षकांनो, पुढील भाग तर खूपच कमाल धमाल दाखवलेला आहे, कारण आता अहिल्याने सगळ्या आदित्यच्या आठवणी, पारूच्या आठवणी जाळण्याचा प्रयत्न केलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला जोगदिनीने नेऊन असं सांगितलेलं असतं की तुमच्या आयुष्यामध्ये खूप मोठा खडतर प्रवास इथे सुरू होणार आहे. पोरी, तुला खूप मोठी परीक्षा द्यावी लागणार आहे, पण ह्या परीक्षेमध्ये देवी आई सतत तुझ्या पाठीशी आहे, तू काळजी करू नकोस. पण देवीवरती श्रद्धा, भाव, विश्वास हे सगळं काही थोठू, त्याचसोबत इथे दोघं एकमेकांची साथ तुम्ही सोडू नका असं जोगदिनीचं म्हणणं असतं. तेव्हा आपण पाहतो अहिल्याने ह्या सगळ्या गोष्टी जाळायला काढलेल्या असतात. जेव्हाच आत्याकडून इथे प्रीतमला ही गोष्ट समजते तेव्हा प्रीतम रागात बाहेर येतो आणि स्वतःच्या अंगावर केरोसिन ओतून घेत असतो आणि स्वतःला संपवण्याचा तो प्रयत्न करतो. जोगतिनीने एवढं सगळं काही सांगितल्यावर पारू आणि आदित्य एकमेकांकडे खूपच आश्चर्य करूनच पाहत असतात. तर इकडे जो प्रीतम आहे त्याने एवढ्या सगळ्या गोष्टी केल्यानंतर इकडे घरातील सगळेजण शॉकच होतात. आता लगेचच आपण पाहतो की आता इथे अहिल्या म्हणत असते, प्रीतम तू हे काय करतोय सगळं काही? तर प्रियासुद्धा म्हणते, प्रीतम थांबव स्वतःला. पण प्रीतमचं असं म्हणणं असतं, जर तुला आदित्य दादाच्या वस्तूच नको आहेत तर तू दुसऱ्या मुलाला तरी इथे का आणि कशासाठी ठेवतेस, असं प्रीतम म्हणत असतो. मग मला सुद्धा त्याच्यासोबत पेटवून दे, त्याच्या आठवणी तुला नको आहेत ना, तर मग मी तरी जिवंत ह्या घरामध्ये कसा राहू, असं प्रीतमचं म्हणणं असतं. तर प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, काय करेल अहिल्या? पारू आदित्यला इथे घरामध्ये घेईल का? तर त्याचसोबत आजच्या भागामध्ये काय होतंय हे आपण सविस्तरमध्ये जाणून घेऊयात. तर आपण पाहतो की आता आदित्य पारूला शोधत शोधतच फिरत असतो. बऱ्याच ठिकाणी शोधल्यानंतर आदित्यला पारू सापडलेली नसते. तेव्हा पारूबरोबर घालवलेले क्षण त्याला आठवतात. पारू त्याला म्हणाली होती, आदित्य सर, मला तुमचं फक्त प्रेम हवंय. मी तुमची पैसा, प्रॉपर्टी, संपत्ती एवढं सगळं काही बघून तुमच्यावर प्रेम केलं नाही, तर तुमच्यामधला सच्चा माणूस आणि तुमच्यामधला असलेला एक चांगला मित्र बघून मी तुमच्यावर प्रेम केले आणि तुमच्या प्रेमात पडले. हे सगळं आदित्यला आठवत असताना आदित्य रडत असतो आणि वनवन इथे पारूला शोधण्यासाठी फिरत असतो. अंधार झालेला असतो, पण आत्तापर्यंत त्याला पारू काही सापडली नसते. येणाऱ्या जाणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला मोबाईलमध्ये असलेल्या पारूचा फोटो तो दाखवत असतो. तर इकडे पाहतो की पारूसुद्धा आदित्यला शोधत शोधत फिरत असते. तिलासुद्धा आत्तापर्यंत आदित्य कुठेच सापडलेला नसतो.
तर इकडे आदित्य आणि तिकडे पारू एकमेकांना शोधत असतात. येणाऱ्या जाणाऱ्याला प्रत्येकाला ते विचारत असतात, पण आतापर्यंत दोघांची काही भेट इथे झालेली नसते. दोघांची सुद्धा बऱ्याचदा इथे चुकामुक सुद्धा होत असते. आपण पाहतो की इकडे पारू एका ठिकाणी येऊन पोहोचते. खूप जास्त थकलेली असते. आता पारू इथे अस्वस्थ असते. तर ज्या गुंडाला इथे दिशाने सुपारी दिलेली असते त्या गुंडाच्या हातामध्ये पारूचा फोटो असतो आणि तो म्हणत असतो, ही तीच मुलगी आहे जिला इथे मला मारण्याची आणि संपवण्याची सुपारी मिळालेली आहे. आणि तेव्हा तो लगेचच पारूचा हळूहळू पाठलाग करायला सुरुवात करतो. तर आपण पाहतो की आता आदित्यसुद्धा एका वस्तीपर्यंत येऊन पोहोचलेला असतो. बहुतेक हे मंदिर असावं आणि त्याच मंदिराच्या तिथे तो येऊन पोहोचलेला असतो. इकडे पारूसुद्धा दुसऱ्या बाजूलाच अपोजिट साईडच्या मंदिराच्याच पायऱ्यावरती येऊन बसलेली असते. खूप अस्वस्थ असते. गळ्यातील आदित्यच्या नावाचं घातलेलं मंगळसूत्र ती पाहते आणि तेव्हा आदित्यची खूप आठवण येत असते. हे सगळं काय होऊन बसले, प्रत्येक वेळी प्रेमाचीच अग्निपरीक्षा का बरं द्यावी लागते असं तिच्या मनामध्ये येत असतं. जेव्हा आदित्यने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातल्याला तिला तो क्षण आठवतो, जेव्हा पहिल्या वेळेसच इथे फक्त आणि फक्त एका कार्यक्रमासाठी हे शूट केलं होतं, पण तेव्हापासूनच तिने त्याला पती मानलं होतं. ह्या सगळ्या गोष्टी आठवतात. सोबतच इथे जेव्हा ती ऑफिसमध्ये गेली, जे ऑफिस इथे आदित्यसाठी अगदीच सुंदर आणि त्यासोबत मंदिरासमान होतं, त्या ऑफिसमधून सुद्धा आदित्यला बाहेर काढलं गेलं. हे सगळं कोणामुळे झालं तर ह्या सगळ्या सगळ्या गोष्टींचा दोष इथे ती स्वतःला देऊ लागली होती. ती मंगळसूत्र हातामध्ये घेऊनच रडण्याचा आणि स्वतःला सावरण्याचा एक प्रयत्न तिचा सुरू होता. आदित्यने तिला प्रत्येक वेळी सपोर्ट केलेलं असतं आणि आदित्यने प्रत्येक वेळी सपोर्ट केल्यानंतर ते सगळं बोलणं सुद्धा इथे आता पारूला आठवू लागलेलं असतं. तेव्हा पारू विचार करते, कुठे आहात आदित्य सर तुम्ही? मला तुमची खूप आठवण येते. काय झालंय हे सगळं काही? ह्या सगळ्या गोष्टी अशा पद्धतीने व्हायला नकोयत असं म्हणूनच पारू बसलेल्या ठिकाणीच इथे रडण्याचा प्रयत्न करत असते. अगदीच आता डोकं गुडघ्यावर ठेवलेलं असतं आणि मान खाली घालून रडण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे सेम पद्धतीची अवस्था इकडे आदित्यची असते. त्याचबरोबर इकडे पाहतो की आता प्रेक्षकांनो, त्यांनी बरंच मोठं सॉन्ग इथे प्ले केलेलं असतं आणि बरंच मोठं सॉन्ग इथे त्यांनी प्ले केल्यानंतर इकडे मात्र दुसऱ्या बाजूला आदित्य अक्षरशः पारूची आठवण काढत काढतच रडायला लागलेला असतो. तर आता आदित्य तर रडत असतो, पण आतापर्यंत पारू कशी भेटली नाहीये, पारूला कुठे शोधायचं हा विचार त्याच्या मनामध्ये असतो. पारू अक्षरशः बसलेल्या जागी रडत असतानाच आता तिथे तिच्या खांद्यावरती एक हात येतो. आता हा हात कोणाचा असतो? आता इथे अस्वस्थ झालेल्या पारूला एवढं काही समजून येत नाही. तिला असं वाटतं की नक्कीच आदित्य आला आहे आणि ती लगेचच म्हणत असते, आदित्य सर, कारण त्या माणसाने पाठलाग करत करत आल्यानंतर इथे एका गोष्टीची खात्री करून घेतलेली असते की फोटोतील मुलगी आणि इथे बसलेली मुलगी दुसरी तिसरी कोणी नाही तर ती इथे हीच मुलगी आहे ज्या मुलीची आपल्याला इथे सुपारी मिळालेली आहे. आता हे सगळं झाल्यानंतर तो मुलगा तिच्या बाजूला येऊन बसतो आणि तो मुलगा तिच्या बाजूला येऊन बसल्यानंतर आता लगेचच पारू म्हणत असते, आदित्य सर तुम्ही, असं म्हटल्याबरोबर आता लगेचच आपण पाहतो की आता पारू त्याच्याकडे पाहते. आता पारूने त्याच्याकडे पाहिल्याबरोबर तो माणूस तिचा हात पकडतो आणि तिचा हात पकडल्यानंतर पारू म्हणते, कोण आहेस तू, सोड मला, पकडण्याची तुझी हिंमत कशी झाली? जर ही गोष्ट आदित्य सरांना समजली तर तुझी काय अवस्था होईल, तुला मी सोड म्हणते ना, असं इथे पारू बोलत असते. तेव्हाच तो म्हणतो, कोण आदित्य आणि काय करणार आहे तुझा आदित्य? पण तेव्हा पारू अगदीच सावधपणेच त्या बेसावध असलेल्या माणसाला धक्का देते आणि तिथून पळ काढत असते. आता हा माणूस जास्तच चिकळलेला असतो, त्याला राग आलेला असतो. एवढीशी छटाकभर मुलगी आणि मला धक्का देऊन पळाली आहे, थांब मी बघतोच आता, असं म्हणून तिचा पाठलाग करतो. पारू पुढे पुढे पळत असते तर तो माणूस इथे तिच्या मागे लागलेला असतो. इकडे आता आदित्य देवीच्या एका मंदिरात जातो. घटस्थापना असते, जिथे तिथे देवी बसलेल्या असतात. तेव्हा आदित्य देवीकडे प्रार्थना करतो, देवी आई काय बिघडवलंय ग आम्ही तुझं, का आज आमच्या वाटेला एवढं सुख असून सुद्धा ते आम्हाला भोगता येत नाहीये, किंवा आम्ही काही प्रेम करणं गुन्हा आहे का, आम्ही प्रेम केलं तरी ते काही चूक केली का, असं आदित्य ढसाढसा रडूनच बोलत असतो. इकडे देवी आईला प्रार्थना करतो, साकडं घालतो, माझी पारू मला लवकरात लवकर भेटू दे. देवी आई जिथे कुठे ती असेल तिला तिथे सुखरूप असू दे. अगं आज आम्ही घराच्या बाहेर पडलो तर लगेचच ताटातूट सुद्धा झालेली आहे, असं म्हणूनच रडायला लागलेला आदित्य देवीला नमस्कार करतो आणि पुन्हा पारूला शोधण्यासाठी निघतो. तर इकडे तो गुंड पारूचा पाठलाग करत असतो, पण पारूचा पाठलाग करत असून सुद्धा तो बराच वेळ शोधाशोध करून काही केल्या त्याला पारू सापडत नाही. एका ठिकाणी थकून बसलेला असतो आणि तेव्हाच तो म्हणतो, काय करायचं काही कळत नाहीये, हाताशी आलेली पोरगी पळून गेलेली आहे, ह्या घरातील लोक बहुतेक अशीच आहेत. तेवढ्यातच दिशाचा त्याला कॉल येतो. दिशाचा कॉल आल्यानंतर दिशा म्हणत असते, काय रे काम झालं की नाही, संपवलंस की नाही त्या पोरीला? तेव्हा हा माणूस शांत बसलेला असतो. पुन्हा दिशा म्हणत असते, काय बोलते काय मी, काय केलंस, त्या पोरीला संपवायचं होतं, तू संपवलंस की नाही? तेव्हाच तो माणूस दिशाला सांगत असतो, नाही मॅडम, त्या पोरीनं मला खूपच दमवले, हाताशी आली होती पण पुन्हा पुन्हा निसटत आहे. तेव्हाच आता दिशा म्हणत असते, तुला माहिती ना, जर तिला नाही संपवलं तर काय होईल, तुला नक्कीच संपवेल, असं म्हणून आता ती फोन कट करते. तर इकडे हा माणूस म्हणत असतो, ह्या घरातील प्रत्येक माणसाची जेव्हा जेव्हा मला सुपारी मिळालेली आहे ना तेव्हा तेव्हा अशीच धरसोड झालेली आहे.
नाही, काही करून हिला शोधावंच लागेल असं म्हणून आता तो पुन्हा शोधायला जात असतो. आदित्य शोधत शोधतच एका पुन्हा दुसऱ्या मंदिराच्या ठिकाणी येतो. तिथे एक मावशी भेटतात आणि ते म्हणतात, अरे पोरा, खूपच थकलेला दिसतोयस आणि खूप अडचणीत दिसतोयस. हे बघ, ही आता प्रदक्षिणा सुरू आहे, तर ह्या प्रदक्षिणामध्ये तू सहभागी हो आणि फेऱ्या मार, तुझी मनातली इच्छा नक्कीच पूर्ण होईल आणि तुझं जे हरवलं आहे ते तुला गवसलं जाईल. असं म्हणता क्षणी आदित्य लगेचच त्या फेरीमध्ये सामील होतो. खरं तर ही फेरी असते इथे देवी आईची, कारण घटस्थापना झाल्यानंतर बऱ्याच ठिकाणी अशी प्रथा आहे आणि या प्रथेनुसारच आता ही फेरी सुरू असते. तर आपण इकडे पाहतो की दुसऱ्या बाजूला पारू एका ठिकाणी जाऊन लपलेली असते. तिला त्या गुंडाची खूप भीती वाटत असते आणि तेव्हाच इथे ती आदित्यचा धावा करत असते. हे देवी आई, काय झालंय हे सगळं? हे सगळं असं व्हायला नकोय. कोण असेल तो माणूस आणि तो माझा पाठलाग का करत असेल? तो मला मारायला का बरं आला असेल, असा ती मनातच विचार करते. आता तो गुंड इथे शोधत शोधत पारूच्या जवळ आलेला असतो आणि शोधत शोधतच पारूला तो पाहतो आणि पारूला पाहिल्यानंतर आता मनातच बोलत असतो, आता कुठे जाणार आहेस? आता तर तुला मी संपवल्याशिवाय राहणार नाही, असा इथे तो बोलतो. तर इकडे आदित्य त्या फेरीमध्येच फेऱ्या मारत असतो आणि देवीला प्रार्थना करत असतो, माझी पारू लवकरच लवकर मला भेटू दे म्हणून. तर प्रेक्षकांनो, खरंच इथे देवी आईची बघा किती चमत्कार आहे किंवा देवी आईचा जो महिमा आहे तो अपार आहे. पाहता क्षणी आपण पाहतो की आता पारू आणि आदित्य समोरासमोर आलेले असतात. आदित्यला पाहिल्याबरोबर पारू धावतच जाते आणि आदित्यला घट्ट मिठी मारत असते. तेव्हा आदित्य पारूला पाहिल्याबरोबर रडायला लागलेला असतो. तो म्हणत असतो, पारू कुठे होतीस, कुठे गेली होतीस, किती शोधलंय मी तुला. आणि तेव्हा इथे पारूसुद्धा आदित्यला पाहून रडायला लागलेली होती. तेव्हा इथे पारू म्हणत असते, आदित्य सर, हे सगळं काय होऊन बसलंय, मी तुम्हाला किती शोधलं पण मला तुम्ही कुठेच भेटले नाहीत. तेव्हा आदित्य म्हणतो, हे बघ, रडू नकोस पारू, प्लीज शांत हो, काही होणार नाही, मी आहे ना, मी तुला काहीच होऊ देणार नाही, असं तो तिला आश्वासन देतो. पारू रडत असते. तर इकडे लगेचच आपण पाहतो की आता आदित्य म्हणत असतो, चल आपण इथून जाऊयात. तेव्हा पारू म्हणते, नाही आदित्य सर, आपण इथून कुठेच कुठेच जायचं नाहीये. तेव्हा आदित्य म्हणतो, का, आपण इथे थांबून काय करणार आहोत, आपल्याला इथून जायला पाहिजे. तर पारू म्हणते, नाही आदित्य सर, आपल्याला इथून कुठेच जाता येणार नाही. तेव्हा तो म्हणतो, काय झालेलं आहे सांग तर. तेव्हाच पारू तिच्यासोबत घडलेला सगळा प्रसंग आदित्यला सांगण्याचा प्रयत्न करते. ती एका ठिकाणी बसली होती आणि मला वाटलं की आदित्य सर तुम्ही आहात. तेव्हाच तो गुंड मला मारण्याचा प्रयत्न करू लागला. मी धावत धावत आले तर तो पुन्हा पुन्हा माझ्या मागे येऊ लागला. तो बघा, तो तिथेच आहे. असं म्हणता क्षणी आदित्यला पारूची खूप काळजी वाटते. त्याला असं वाटत असतं, जर मी आत्ता इथे नसतो तर पारूचं काय झालं असतं. आता तो पाठमोरा गुंड जो आहे तो आदित्यकडे पाहत असतो. तर आदित्य त्याला इकडे बोलावत असतो. पारू म्हणत असते, नको आदित्य सर, आपण जाऊयात प्लीज, नको ना. तर आदित्य म्हणत असतो, नाही बघू देत मला जरा. ए काय रे, कोण आहेस कोण तू आणि इथे काय करतोयस? पण पारू आदित्यला थांबवण्याचा प्रयत्न करत असते. तर इकडे तो गुंड म्हणतो, अच्छा तू आहेस काय आदित्य मग? तेव्हाच आता आदित्य आणि तेव्हा ह्या गुंडामध्ये मारामारी सुरू होत असते. इकडे आदित्य म्हणतो, काय पारूला मारायला आला होतास काय रे, मारून दाखव बरं पारूला. असं म्हणूनच आता आदित्य त्याला पारूच्या समोर उभा करतो आणि त्याचे दोन्ही हात इथे तो फोल्ड करत असतो. आता तो पारूला म्हणत असतो, पारू घे मार याला. तेव्हा पारू खूपच घाबरलेली असते. तर इथे आदित्य म्हणत असतो, पारू मी तुला काय सांगतोय, मार म्हणतोय ना, मार ह्याला. असं म्हणता क्षणी पारूने आता तिचा पदर कमरेला कोचलेला असतो आणि पदर कमरेला खोचल्यानंतर इथे लगेचच त्या गुंडाच्या सन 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 2 ते 3 अशा कानाखाली वाजवत असते. पारूने त्या गुंडाची चांगलीच धुलाई केलेली असते. तर इथे दुर्गेचं गाणं सुरू झालेलं असतं आणि अगदीच पारूमध्ये आता अंबाबाईचंच रूप उतरलेलं असतं. तर पारूने मारून झाल्यानंतर आदित्यने सुद्धा त्याची चांगलीच धुलाई केलेली असते. तर हा गुंड एकच इथे नसतो, त्याचे साथीदार सुद्धा असतात आणि बाकीचे साथीदार सुद्धा तिथे येतात. आता बाकीच्या गुंडांना पाहून पारू थोडीशी घाबरते आणि आदित्यला सावरण्याचा प्रयत्न करते. ती म्हणत असते, नको आदित्य सर, चला प्लीज इथून चला, आपल्याला ह्या सगळ्या गोष्टीमध्ये ह्या सगळ्या भानगडीमध्ये नाही पडायचंय, चला. पण आदित्य म्हणतो, नाही पारू थांब, तू थांब. असं म्हणून पुन्हा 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 तो त्या गुंडांच्या समोर जातो आणि पुन्हा पुन्हा तो त्या गुंडांना मारण्याचा प्रयत्न करत असतो. तर इकडे आई अंबाबाईंचा ह्या दोघांवरती आशीर्वाद तर असतोच, पण प्रेक्षकांनो कोणाच्या नशिबात काय लिहिलंय हे काही सांगता येत नाही. आता पारू आणि आदित्य तिथून निघालेले असतात. तेवढ्यातच एक गुंड धावतच येतो आणि एक गुंड धावतच आल्यानंतर इथे आदित्यच्या डोक्यात तो काहीतरी घालणार असतो. पण तेवढ्यातच पारू जोरात ओरडते आणि पारू आदित्य सर म्हणून ओरडता क्षणी आदित्य मागे वळून पाहतो. तर तो हात करतो आणि हात केल्याबरोबरच त्याच्या हाताला त्याच्या हातामध्ये असलेलं हत्यारं लागतं. तेव्हा आदित्यच्या हातातून रक्त यायला सुरुवात होते. पारू म्हणत असते, आदित्य सर हे सगळं काय झालंय, बघा ना तुम्हाला किती रक्त वाहू लागलेलं आहे, चला इथून पटकन चला, आपल्याला नाही थांबायचं इथे. तर आता पारू त्याला तिथून बाजूला घेऊन गेलेली असते. इथे पाहतो की आता अहिल्याने आदित्यच्या आणि पारूच्या सगळ्या आठवणी, जुन्या वस्तू ज्या काही आहेत त्या सगळ्या बाहेर अंगणामध्ये काढलेल्या असतात. आणि बाहेर अंगणामध्ये काढल्यानंतर आता लगेचच केरोसिनचा डब्बा आणलेला असतो आणि त्या सगळ्या वस्तू ती जाळण्याचा प्रयत्न करत असते.
आता इकडे सगळेजण तिला थांबवण्याचा प्रयत्न करतात, पण ती काही केले ऐकत नाही. प्रिया म्हणत असते, हे सगळं करण्याची गरज आहे का बाबा? पण आता श्रीकांत म्हणत असतात, हे बघ, आत्ता आपण अहिल्याला कितीही समजावलं तरीसुद्धा ती समजू शकत नाही किंवा थांबू शकत नाही. प्रिया म्हणते, बाबा प्लीज आईला थांबवा ना, त्या आदित्यच्या वस्तू आहेत, आदित्य आपल्या घरचा मुलगा आहे, असं कसं करू शकतात आई? पण आता इथे श्रीकांत म्हणत असतात, नाही नाही प्रिया, आपण काहीच करू शकत नाही. आता कितीही जरी म्हटलं ना तरीसुद्धा तिला नाही थांबवता येणार, कारण तिला तेवढा रागच आहे, ती आदित्यवर रागवलेली आहे. तर इकडे लगेचच आता अहिल्याने त्या सगळ्या वस्तूवर केरोसिन ओतलेलं असतं आणि त्या सगळ्या वस्तू जाळून टाकण्याचा प्रयत्न इथे अहिल्या करत असते. खरं पाहायला गेलं तर हा राग आहे की प्रेम काहीच कळत नाही असं हिच्या वागण्यातून तर वाटायला लागलेलं आहे. फक्त आदित्यने आणि पारूने इथे अहिल्याचा विश्वासघात केलाय, त्यामुळेच ह्या सगळ्या गोष्टी घडतायत असंच वाटतं. तर इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो की आता सरस्वती रडायला लागलेली असते, म्हणजेच आत्याबाई. आता काहीतरी केलं पाहिजे, कोणाला तरी ही गोष्ट सांगितली पाहिजे असा विचार त्यांच्या मनामध्ये येतो. तर इथे अहिल्या म्हणत असते, सरस्वती जा पटकन आणि आदित्यच्या खोलीमध्ये ज्या आहेत नाही त्या वस्तू सगळ्या काही तू घेऊन ये, तुला सांगितलंय ना जायला. तेव्हाच त्या म्हणतात, देवी आई असं कसं, प्लीज नको ना हे सगळं करायला, तुला सांगितलेलं कळत नाही का सरस्वती? माझं बोलणं, माझी ऑर्डर तुझ्यासाठी काहीच महत्त्वाची नाही आहे का? तुला मी इथून जायला सांगितलंय तरीसुद्धा तू आहे त्याच ठिकाणी काय करतेस? तेव्हाच दिशा म्हणत असते, काय गे वहिनीने सांगितलेलं तुला कळत नाही का? मॅडम काय बोलतात, जा ना लवकर. असं दिशा आणि दामिनी बोलल्यानंतर आता ती तिथून निघून जाते. तर इकडे दुसऱ्या बाजूला पाहतो पारू आदित्यला हाताला धरूनच एका मंदिरामध्ये देवीच्या ठिकाणीच घेऊन आलेली असते. मंदिरामध्ये देवीच्या ठिकाणी घेऊन आल्यानंतर आपण पाहतो की आदित्यला ती तिथेच खाली बसवते. आदित्यच्या हातातून रक्त वाहत असतं आणि देवीच्या मंदिरात आल्यानंतर आता पारू तिथे एखादी वस्तू किंवा कपडा वगैरे शोधते. देवीच्याच पुढ्यात असलेला एक कपडा ती घेते आणि आदित्यच्या हातावर हळद वगैरे बसवून त्याला तो कपडा बांधण्याचा प्रयत्न करत असते, जेणेकरून जे रक्त वाहत आहे ते इथे थांबावं म्हणून. आदित्यला त्रास होतो. आदित्य रडतो आणि म्हणतो, पारू खरं खरं सांग, हे सगळं आईनं केलेलं असेल का गं? कारण ते गुंड बोलले की हे सगळं आम्हाला अहिल्या मॅडमने करायला सांगितलेलं आहे. पारू खरं सांग, हे सगळं आईने घडून आणलं असेल का? तेव्हा पारू म्हणते, नाही आदित्य सर, देवी आई असं काहीच करणार नाही येत. माझा स्वतःपेक्षा जास्त देवी आईवरती विश्वास आहे. माझी खात्री आहे की देवी आई असं कधीच आणि काहीच करणार नाहीत. त्यांना जरी आत्ता आपला राग येत असला तरीसुद्धा त्यांचा आपल्यावर पूर्ण विश्वास आहे, हे सुद्धा तेवढंच महत्त्वाचं आहे.
त्यावर आदित्य म्हणत असतो, पण पारू तरीसुद्धा मला खूप काळजी वाटते, खरं खरं सांग, आईने हे सगळं घडून आणलं असेल का? तर इथे पारू म्हणत असते, नाही आदित्य सर, अहिल्यादेवी म्हणजे देवी आई असं कधीच काही करणार नाही येतं, माझा पूर्ण विश्वास आहे. त्यांनी जरी आपल्याला घराबाहेर काढलं असलं तरीसुद्धा त्यांना आपली काळजी आहे, आपल्यावर त्यांचं जीवापाड प्रेम आहे आणि माझी खात्री आहे की त्यांना नक्कीच त्यांच्या चुकीची जाणीव होईल आणि त्यांना आपल्यावर असलेलं प्रेम इथे कळेल, असं पारू म्हणत असते. पण इकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी बोलत असताना आता आदित्य विचार करत असतो आणि रडायला लागलेला असतो. तर इकडे आदित्य रडत असताना पारू त्याला समजावते. तेवढ्यातच जोगतीन आलेली असते आणि जोगतीन आल्याबरोबर आता आई अंबाबाईचा उदो उदो असं म्हणत असते. पारू खाली उतरते आणि पारू खाली उतरल्यानंतर जोगतिनीचा आशीर्वाद घेते. आता जोगतिनीचा आशीर्वाद घेतल्याबरोबर इथे जोगतीन त्यांना म्हणत असते, पोरी तुझ्या आयुष्यात खूप मोठं संकट येणार आहे, खूप मोठं वादळ आलेलं आहे, पण घाबरू नकोस. ह्या संकटाला सामोरं जाण्याचं बळ आणि विश्वास तुला देवी आईकडून मिळणार आहे. तू काळजी करू नकोस. ह्या संकटातून मार्ग करण्यासाठी किंवा ह्या संकटावर मात करण्यासाठी तुम्हा दोघांच्या सोबत देवी आई आहे, आई अंबाबाई आहे, असं जोगतिनीचं भाकीत असतं. तर आता प्रेक्षकांनो, तुम्हाला काय वाटतं, दामिनीने टाकलेला डाव एका ह्याच्या संपेल का आणि तेव्हा पारूसोबत आणखी काही अघटित होईल का? पारू आदित्यला इथे अहिल्यादेवी वेगळं करू शकेल का किंवा पारूला इथे किर्लोस्कराची सून म्हणून अहिल्यादेवी स्वीकारेल का? पाहूयात अशाच येणाऱ्या पुढील काही भागामध्ये. तोपर्यंत तुम्ही आपल्या चॅनलशी नक्कीच कनेक्ट राहा, कारण असे छान छान रिव्ह्यू तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला ऐकायला मिळणार आहेत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांच्या अगदी मनापासून धन्यवाद.